पुण्यातील रस्त्यावर बेजबाबदारपणे वाहने चालवणाऱ्यांच्या संख्येत मोठी वाढ होत असून मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्यांमुळे निष्पाप लोकांचा जीव धोक्यात येत असल्याच्या घटना थांबवायचे नाव घेत नाही. अशातच एक मन सुन्न करणारी घटना नुकतीच समोर आली आहे. यामध्ये एक डिलिव्हरी बॉय गंभीर दुखापत झाला आहे. उच्चभ्रू वस्ती आणि वर्दळीच्या रस्त्यावर घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुणेकरांनी पोलीस प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद दिलीप मिसाळ हा सव्वीस वर्षीय तरुण डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. तो आपली ड्युटी करत असताना चांदणी चौक परिसरात एक ऑर्डर आली. त्यामुळे त्याने आपली दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी केली होती. मात्र त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या एका भरधाव कारने त्याला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की तो खाली पडल्यानंतर कारचे चाक थेट त्याच्या छातीवरून गेले, ज्यामध्ये त्याच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत. या अपघाताला कारणीभूत ठरलेल्या कार चालकाचे नाव तेजस बाबूलाल चौधरी असे आहे. अपघातानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणी केली असता त्याने मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन केल्याचं डॉक्टरांनी प्रमाणित केलंय. सध्या जखमी प्रसादवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी आरोपीवर ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा दाखल केला असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.